Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मतदार राजा जागा झाला. नवापूर विधानसभा मतदारसंघात पुन्हा रेकॉर्ड ब्रेक टक्क्यांनी मतदान. नवापूर विधानसभा मतदारसंघात झालेले विक्रमी मतदान कोणत्या उमेदवाराला फायदेशीर ठरणार? नवापूर विधानसभा मतदारसंघात यंदा रेकॉर्ड ब्रेक टक्के मतदान झाले असून त्यांचा फायदा तीनही उमेदवारांपैकी कोणाला होतो हे निकालानंतर स्पष्ट होणार आहे. मतदानाची वेळ संपल्यावर सुद्धा नवापूर शहरातील काही मतदान केंद्रावर रात्री आठ वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. नवापूर शहर व परिसरातील प्रत्येक खेड्यापाड्यावर मतदारांनी मतदान केले. मतदारसंघात उशिरापर्यंत मतदानाची प्रक्रिया सुरू असल्याने एक्क्याऐंशी पॉईंट पंधरा टक्के मतदान झाल्याचे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडून स्पष्ट करण्यात आले. मतदानासाठी अनेक मतदारांनी मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. शहरी भागासह ग्रामीण भागातील मतदारांमध्ये मोठा उत्साह होता. यामध्ये महिला व युवा वर्गाचा समावेश लक्षणीय होता. पोलीस मतदान केंद्रावर ड्रोन कॅमेराद्वारे लक्ष ठेवून होते. सकाळी साडेआठ वाजता काँग्रेसचे उमेदवार श्री शिरीषकुमार नाईक यांनी नवागाव येथे मतदान केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे भरत गावित यांनी धुडीपाडा येथे मतदान केले. अपक्ष उमेदवार शरद गावित यांनी नटावद येथे मतदानाचा हक्क बजावला. भारत आदिवासी पार्टीचे उमेदवार अरविंद वळवी यांनी सपत्नीक बिलदा गावी मतदान केले. दुपारनंतर कोडदा गावात मतदान बूथवर गर्दी दिसून येत होती. तेथे मतदान केंद्रावर एस सी आर पी जवान देण्यात तैनात करण्यात आले होते. नवापूर शहरातील मतदान केंद्रावर दुपारी चार वाजेनंतर मोठी गर्दी दिसून आली. ज्या मतदान केंद्रावर मतदान रात्री उशिरापर्यंत होत होते तेथे प्रशासन तळ ठोकून होते. यावेळी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली होती. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चौऱ्याहत्तर टक्के मतदान झाल्याची माहिती देण्यात आली. नवापूर विधानसभेतून बारा उमेदवार भवितव्य आजमावित आहेत. नवापूर विधानसभा मतदारसंघाअंतर्गत दोनशे सव्वीस गावे असून त्यातील एकशे पासष्ट गावे नवापूर तालुक्यातील तर नंदुरबार तालुक्यातील एकसष्ट गावांचा समावेश आहे. यातील ब्याऐंशी बूथ नंदुरबार तालुक्यातील, दोनशे चौपन्न बूथ नवापूर तालुक्यातील आहेत. एकूण तीनशे छत्तीस मतदान प्रक्रिया पार पडली. नवापूर शहरात दुपारी चार वाजेनंतर मतदान केंद्रावर मोठी गर्दी दिसून आली. त्यामुळे जास्त पोलीस बंदोबस्त लावण्यात आला. कोण केलं मतदान यावर चर्चा सुरू आहे. मात्र शंभर टक्के हाच उमेदवार निवडून येईल हे कोणीही सांगू शकत नाही.